नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण दालचा बनवणार आहोत नॉनव्हेजचा. एकीकडे आणि चिकन आणि दुसरीकडे जिरा राईस मी शिजायला ठेवलेला आहे.
चुका घेतली आहे, पुदिना आहे, हिरव्या मिरच्या, टॅमॅटो आणि आपला कांदा आहे. 2 कांदे आहेत मोठे, 2 टॅमॅटो आहे, पुदिना आणि चुक्याची भाजी, हिरवी मिरची. छोटा कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये 2 वाटी तुरीची डाळ, चुका धुवून घेतलेला आहे, पुदिना पण वॉश केलेला आहे, दिसतोय तुम्हाला इथं. हिरवी मिरची, कांदा, हे सगळं डाळीमध्ये शिजवायचं आपल्याला. आणि टॅमॅटो, अर्धा तांबे पाणी घालायचे. हळद घालायची थोडी, तेल टाकायचे. शिजवून घ्यायचं आपल्याला. 3 शिट्ट्या घेऊन. तर हा पासा भोपळा घेतलेला आहे, दुधी भोपळा आपला, तो मी गरम पाण्यामध्ये अर्धा कच्चा शिजवून घेणार आहे. डाळीमध्ये ह्या करता नाही टाकला की हा शिजून गाय होईल, त्याच्यामुळं हा आपण वरून शिजवून घेणार आहे अर्धा कच्चा. खूप गाय करायचं नाही आपल्याला.
डाळ शिजून तयार आहे. डाळीला रवीने घोटायचं आहे. इथे डाळीचा रंग पाहू शकता तुम्ही किती छान आलेला आहे. जे आपण आळणी रस्सा चिकनचा बनवला होता त्याचंच पाणी आपण इथं घालून घ्यायचं आहे आणि चिकन पण त्याच्यातच कुकरमध्ये आपण ॲड करणार आहोत. शिजवलेला भोपळा, चिकन शिजवलेलं, आळणी रस्सा आणि बाकीचं सगळं डाळीमध्ये आपण जे शिजवून घेतलेलं होतं ते सगळं आपण इथं एकत्रित करणार आहोत. एकत्रित करत आहे मी इकडं.
2 पळी तेल घ्यायचं, थोडंसं जिरं, टोमॅटो तेलात टाकून घ्यायचं. अद्रक लसूणची पेस्ट,
टमॅटो तेलामध्ये घातल्यानंतर अद्रक लसूण घातलेला आहे. अद्रक लसूणचा कच्चा वास राहू नये आणि टमॅटो पण तेलामध्ये वितळून जावं त्यासाठी आपल्याला चांगलं इथं परतून घ्यायचं आहे टमॅटोला.
पुदिन्याची 4-5 पानं,
डाळ शिजताना आपण पुदिना घातलाच होता, पण परत एकदा आपण पुदिना घालत आहोत ह्याच्यामध्ये तेलामध्ये. पुदिनाचा वास छान येतो आणि उन्हाळ्यासाठी थंड असतो पुदिना, त्याच्यामुळे आपण पुदिना यूज करत आहोत इथं. लाल तिखट घालायचं आहे.
लाल तिखट 2 चमचे,
लाल तिखटामध्ये आपल्याला इथं काळा मसाला ॲड करायचा नाही आहे.
हळद.
धना पावडर, हळद, लाल तिखट एवढंच टाकायचं आहे. आणि इथं मी घेतलेला आहे सुहानाचा दालचा मसाला, तो मी इथं वापरणार आहे.
सुहाना दालचा मसाला आणलेला आहे, तो ॲड करते मी.
दालच्या मसाल्याने सुगंध छान येतो, त्याच्यामुळे मी वापरत आहे. अशा कोणत्याही भाजीत आपल्याला घरगुती भाजी ज्या बनवायच्या आहेत त्याच्यामध्ये मी कधीही बाहेरचे मसाले ॲड करत नाही, पण अशी बिर्याणीसाठी, दालच्यासाठी किंवा चिकन अशासाठी मी बाहेरचे मसाले यूज करते.
शक्यतो प्रत्येक भाज्यांना मी घरातलेच मसाले वापरते, बाहेरचे ॲडिशनल मसाले वापरत नाही. पण आज मी दालच्यासाठी स्पेशल दालचा मसाला आणलेला आहे.
परत एकदा मसाले परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत चांगले.
फोडणीला कांदा घातला नाही, कारण की आपण जे मीठ आणि चिकन शिजवलं होतं त्यात पण कांदा वापरलेला आहे आणि डाळ शिजवली आहे त्यात पण आपण कांदा वापरलेला आहे.
मसाला सगळा परतून झाल्याच्या नंतर ना आपण जे सगळे डाळ शिजवलेली होती ती आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत थोडी थोडी करून.
फक्त टोमॅटो आणि अद्रक लसूणची फोडणी दिलेली आहे आणि बाकीचे मसाले परतून घेतलेले आहेत. ह्याच्यात जे आपण पिवळा आळणी केलेला आहे त्याचाच रस ॲड केलेला आहे, दुसरं पाणी नाही वापरलेलं.
याच्यामध्ये कोणतंही आपलं साधारण पाणी घातलेलं नाही आहे. जो पिवळा रस्सा आपला आळणी रस्सा आहे तो बनवलेला तोच आपण ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. जिरा राईस बरोबर ती आणि साध्या भाताबरोबर पण दालचा खूप छान लागतो, त्याच्यामुळे क्वांटिटी जास्त ठेवलेली आहे, पिण्यासाठी पण छान लागतं.
आता ह्याच्यामध्ये सगळं टाकून झालेलं आहे. आता बारीक गॅसवरती ह्याला चांगलं उकळी येईपर्यंत शिजूपर्यंत ठेवायचं आहे.
आळणी रशात मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे कमी प्रमाणामध्ये.
चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपण आळणी सूपमध्ये मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे वरतून कमी मीठ टाकलं तरी चालेल.
आता छानपैकी ह्याला उकळी येऊन द्यायची.
आजची दालच्याची रेसिपी मुस्लिम बांधवांसाठी आहे. रोजे चालू आहेत, रमजानचा महिना आहे. सगळ्यांना रमजानच्या महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून पण चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. या सगळ्यांनी दालचा भात खायला.